अण्णाप्पा काडादी हायस्कुल माजी विद्यार्थी सुवर्ण महोत्सव निमित्त स्नेह मेळावा आणि गणित प्रयोगशाळेचे उद्घाटन माननीय डॉक्टर प्रभाकरजी कोरे यांच्या हस्ते होणार आहे. के एल ई सोसायटी संचलित अण्णाप्पा काडादी हायस्कूल माजी विद्यार्थी वर्ष एकोणीसशे चौऱ्याहत्तरचा रौप्य महोत्सव मेळावा शुक्रवार दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता काडादी हायस्कूलच्या सप्तर्षी हॉल येथे आयोजित करण्यात आला आहे. माजी विद्यार्थ्यांचा मेळावा, गणित प्रयोगशाळा व सुवर्ण स्मृती स्मरणिकेचे प्रकाशन के एल ई सोसायटी बेळगावीचे चेअरमन व माजी खासदार डॉक्टर श्री प्रभाकरजी कोरे यांच्या शुभ हस्ते होणार आहे. शालेय नियामक मंडळाच्या अध्यक्षा माननीय सौ सिंधुताई काडादी उपस्थित राहणार असल्याची माहिती माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष श्री उपेंद्र ठाकरे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
स्नेह मेळावा व विशेष करून गणित प्रयोगशाळेचं उद्घाटन माननीय के एल सोसायटीचे चेअरमन डॉक्टर प्रभाकरजी कोरे हे माजी खासदार म्हणून यांच्या हस्ते दोन तारखेला सकाळी साडेदहा वाजता काडादी हायस्कूलमध्ये होणार आहे. तर या मेळाव्याचं वैशिष्ट्य म्हणजे हा आमचा जो मेळावा आहे हा सुवर्ण महोत्सवी, म्हणजे आमची जी जुनी अकरावी होती एकोणीसशे चौऱ्याहत्तर, त्याला आज पन्नास वर्ष पूर्ण होत आहे या वर्षाला. मग या निमित्ताने आम्ही हा मेळावा आयोजित केलेला आहे. विशेष करून या मेळाव्याला एवढ्या वर्षानंतर भेटल्यानंतर पण जवळजवळ आमचे शंभर एक विद्यार्थी जे कुठं पुण्याला आहेत, काही मुंबईला आहेत, काही कर्नाटकला आहेत, काही मुली वेगवेगळ्या ठिकाणी आहेत, ते सगळे आम्ही एकत्र येणार आहोत आणि एकत्र येऊन इथं हा प्रयोगशाळा आम्ही जी केलेली आहे त्या ह्या सगळ्या आमच्या विद्यार्थ्यांनी त्याला कॉन्ट्रीब्युशन केलेलं आहे, सहभाग नोंदवला आहे, मदत केलेली आहे आणि त्यातनं आम्ही उभी केलेली आहे. आता या प्रयोगशाळेसंदर्भात सांगायचं म्हटलं तर ही मला वाटतं सोलापूर जिल्ह्यात पहिलीच आहे आणि बघण्यासारखी आहे. आपण पण भेट दिला तर चांगलं होईल त्या दिवशी. तर ह्याच्यामध्ये भूमितीचे सर्व आकार असलेले प्रात्यक्षिक सगळे तिथं हे आणलेले आहेत मटेरियल. त्याचप्रमाणे प्रोजेक्टरद्वारे आणि लॅपटॉपद्वारे त्या तिथं सगळं विद्यार्थ्यांना शिकवलं जाईल. आणि या शिकवण्यासाठी आम्ही इथल्या ज्या शिक्षिका आहेत त्यांना पण आम्ही प्रशिक्षण दिलेलं आहे. तर ही एक आगळीवेगळी अशी मॅथ्स लॅब आम्ही तयार केलेली आहे. इतर मॅथ्स लॅब, इतर लॅब असतात, केमिस्ट्री लॅब, फिजिक्स लॅब, हे उगीच प्रश्न आहे. तर या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून यातल्या लोकल बॉडीचे, शालेय समितीचे नियामक मंडळाच्या अध्यक्षा आणि या त्यांनी जी जागा त्यांनी दिलेली आहे त्या सिंधुताई काडादी या उपस्थित राहणार आहेत.
या पत्रकार परिषदेस सचिव शरद ढोबळे, परशुराम माडेकर, विजय राजपूत, बंडूकांत अनाळकर आदी पदाधिकारी उपस्थित होते.